कुरुंदवाड नगरपरिषदेच्या निवडणुकीतील माघारीच्या अंतिम दिवशी मोठं राजकीय चित्र स्पष्ट झालंय. नगराध्यक्षपदाचे 3 उमेदवार आणि नगरसेवक पदाचे तब्बल 40 उमेदवार माघारी गेल्यानं आता नगराध्यक्षपदाची निवडणूक तिरंगी होणार हे निश्चित झालंय. माघारीनंतर नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी एकूण 61 उमेदवार रिंगणात शिल्लक राहिलेत. त्यामुळे शहरातील राजकीय तापमान आता शिगेला पोहोचणार असून सर्वच राजकीय पक्षांनी अंतिम निवडणूक रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. माघारीनंतर नगरसेवक पदासाठी काँग्रेसचे 20 उमेदवार, राजर्षी शाहू आघाडीचे 20 उमेदवार, भाजपचे 16 उमेदवार, अपक्ष 5 उमेदवार असे एकूण 61 उमेदवार रिंगणात राहिलेत. तर नगराध्यक्षपदासाठी काँग्रेस, राजर्षी शाहू आघाडी आणि भाजप या 3 प्रमुख पॅनलसह अपक्ष उमेदवार रिंगणात उतरल्यानं प्रत्येक प्रभागात बहुरंगी लढतीची चिन्ह आहेत. अनेक ठिकाणी पक्षीय उमेदवारांसमोर अपक्ष उमेदवार कडवी टक्कर देतील असं चित्र असल्यानं अपक्षांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. नगराध्यक्षपदावर तिरंगी लढत निश्चित झाल्यामुळे आणि नगरसेवक पदासाठी बहुरंगी संघर्ष असल्यानं प्रचारात मोठी आक्रमकता वाढणार आहे. मतदारांची मतं विभागली जाण्याची शक्यता विचारात घेऊन सर्वच उमेदवारांनी आता संयोजन, संपर्क आणि मतदारांची गट बांधणी यावर अधिक जोर देण्यास सुरुवात केली आहे. कुरुंदवाड पालिकेची निवडणूक आता केवळ पक्षीय लढतीपुरती मर्यादित न राहता स्थानिक राजकीय समीकरणं, अंतर्गत असंतोष आणि अपक्षांची सरशी यातील संघर्ष ठरणार आहे. आगामी काही दिवसात प्रचाराचा धुरळा आणखी वाढेल आणि निवडणुकीचं वातावरण अधिक तापेल अशी स्पष्ट चिन्हे आहेत. कुरुंदवाड प्रतिनिधी, मराठी S news.